सुटला आणि पन्नास मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या धावतायत. अर्धशतक पूर्ण. सुंदर अशी लढत चालू आहे. सहा जणांच्यात लढत आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि अमोल ड्रायव्हरच निर्विवाद वर्चस्व. एकोणपन्नासचा जो पेंडिंग निकाल होतो तो पंचांनी या ठिकाणी दिला. एकोणपन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी आदित्य लाड वाघवाडी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
आणि गाडी क्रमांक पन्नासचा निकाल, पन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी जय मसोबा प्रसन्न भार्गव गिरीश शेठ पाटील उंबार्डे कल्याण अथर्व टेरस निगडी यांचा लाडका पब्लिक किंग सावळ्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सावळ्याची गाडी, सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. अमोल ड्रायव्हर भोपडेवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचा, अमोल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.